सद्गुरु साई नमो नमः.
ॐ साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः.
ॐ साई नमो नमः. श्री साई.
नमस्कार, जय संघर्ष. मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आमच्या आदरणीय संजय आनंद साहेब यांनी जय संघर्ष ग्रुप स्थापन केला आणि आम्ही आज विविध ठिकाणी संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून भेटू लागलो.
बोला ना.
तसंच आज आम्ही शिर्डीला आलो होतो. आमचे आदरणीय प्रशांत भाऊ कवडे संघर्ष ग्रुपसाठी रात्री बेरात्री मदत करत असतात. आज त्यांना आम्ही जात असताना विनंती केली की आम्हाला दर्शनाला करायचं आहे.
पैसे लय घेतात
एक योगायोग आज नेमकं घरी पाण्यासाठी रोज पण योगायोग ते नेमकं आज घरी होते आणि त्यांनी आम्हाला दर्शन करायचं
400 रुपये, 2000 रुपये घेते पोरं ते मा करणारे ते पाच सात सगळ्यांना नाही भेटतो.
आम्हाला मोका मिळाला.
आणि जाऊ दे, ते लय झंझट, त्याच्याकडे नका पडू, नाही म्हणतात. जाऊ दे.
दत्तू मांडोळे आणि अजून शरद भाऊ गायकवाड. तुमच्या दुकानाचं काय नाव?
प्रसाद फुल भांडार.
प्रसाद फुलभांडार. शिर्डीला आम्ही आलो, त्या येऊन आमचा सत्कार केला. मी तुम्हाला सर्व ड्रायव्हर विनंती करेल की जर समजा तुम्ही योगा शिर्डीत आले तर प्रसाद काय?
प्रसाद फुल भांडार.
प्रसाद फुल भंडार शिर्डीच्या मंदिरासमोरच दुकान आहे. तर सर्वांनी 2 नंबर गेट समोर. मला काही अडी अडचण आली त्यांना भेटा. प्रशांत भाऊ तर आहेतच, रात्री बेरात्री मदत करायला. त्यांनी संघर्ष ग्रुपला 7-8 वर्षापासून चांगल्या प्रकारे मदत करत आहेत. म्हणून आपलं संघर्ष ग्रुप नाव चांगल्या प्रकारे निघत आहे. आणि त्याच्यासोबत आपले बाकीचे पदाधिकारी पण आहेत, ते पण चांगलं काम करतात. तर तुम्हाला काही अडचण आली तर यांना भेटा, काही अडचण आली तर यांना बोला, हीच नम्र विनंती. आणि एक साईबाबांचं एक वाक्य आहे, श्रद्धा आणि सबुरी जर ठेवली तर सर्व काही मिळतं. तसं मी संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून सर्व ड्रायव्हर बांधवांना सांगू इच्छितो की तुम्ही श्रद्धा आणि सबुरी ठेवा. बाबा एक दिवस नक्की तुम्हाला पावणार आहे. संघर्ष ग्रुप तुम्हाला काही देऊ शकत नाही, तुम्हाला पैसा देऊ शकत नाही, काही देऊ शकत नाही, पण तुम्हाला नक्कीच काहीतरी मदत मिळवून देण्याचा प्रयत्न तरी करू शकतो. हे सर्व सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.